माझं मन धास्तावलं होतं. अचानक आम्हाला एका झाडाखाली काहीतरी हालचाल जाणवली. अमन निर्भयपणे पुढे गेला आणि पाहिले तर तिथे एक हिरवी साडी नेसलेली बाई लाकडं गोळा करत होती. ती आम्हाला बघून हसली आणि अचानक पुढे निघाली. पुढे जाता जाता ती कुठे दिसेनाशीच झाली. माझ्या अंगावर काटा आला आणि हृदयाची धडधड वाढली. अमन, आपण इथून निघूया, मी घाबरून अमनला बोललो. अमन पण थोडा घाबरला, पण त्याने धैर्य दाखवत मला शांत केलं. चल, काही होत नाही, आपण निघूया, अमन मला म्हणाला, पण त्याच्या आवाजात थोडीशी काळजी होती. आम्ही पुन्हा पुढे जाऊ लागलो, पण वाट अजूनही सापडत नव्हती. रस्त्यावरचा अंधार अजून गडद होत चालला होता. झाडांच्या सावल्या भयानक आकार घेत होत्या आणि वाऱ्याचा आवाज खूपच भीतीदायक वाटत होता. थोडं पुढे गेल्यावर आम्ही झोळंबे या गावाच्या सीमेवर पोचलो. असं म्हणतात.